वधूचे माता पिता व वराचे माता पिता यांना विनंती करतो, आपण कृपया स्टेजवर यायचे.
आगमन.
या ठिकाणी
कार्यक्रमाला चालला, सोसायटीमधला कार्यक्रम आहे कुंकाचा. गुच्ची घेतला आता चालला. कार्यक्रमाला सुरुवात होत आहे, बसला होता.
वधूचे माता पिता व वराचे माता पिता यांना विनंती करतो, आपण कृपया स्टेजवर यायचे.
आगमन झालेलं आहे आता दोघांचं.
मान सुनील कोंडीबा कांबळे.
कोणतर दुसरं काढावं.
ए कुठे गेली ती प्रतीक्षा? गेली असते फार म्हणते जाते का
हा बर बर.
घरी गेल्यावर चालते.
बुद्धांचा असो.
विजय असो.
भारत रत्न परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
बाबासाहेब विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
या ठिकाणी भावी आयुष्यामध्ये एकमेकाला सुखदुःखामध्ये साथ देणारी आपली भावी पती आणि पत्नी, मी साक्षीताईंना विनंती करतो की आपले भावी पती आयुष्यमान कौस्तुभ यांना अंगठी मुद्रिका परिधान करावं असं मी त्यांना विनंती करतो. यानंतर कौस्तुभ यांना विनंती करतो की आपण आपली भावी पत्नी, सुखदुःखामध्ये साथ देणारी आपली भावी पत्नी.
आता बसाले तर. छान छान छान.
हे ऋणानुबंध
नाही नाही, काय झाला कार्यक्रम.
पती आणि पत्नीचं नातं गोड तोंड करून घातले तर आपली पत्नी कसं दिसले पाहिजे, सुंदर दिसली पाहिजे असं पतीला वाटतं आणि पत्नीला वाटतं आपले पती सुद्धा सुंदर दिसले पाहिजे. म्हणून साक्षी आणि गंध, गंध म्हणजे आपल्या जीवनाचा सौंदर्याचं प्रतीक. पण या ठिकाणी एकमेकाला आपण गंध या ठिकाणी
हे छान.
काय थोडंच राहिलंय असू दे, मंगळसूत्र राहिले फक्त.
हा, छान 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 आवडलं हे, खूप छान झालं बरं का.
किती सुंदर लावले, मस्त लावले, छान दिसते.
हे दोन हजार पाच दोन हजार सात ला ना हे प्रथा होती, आता नाही बंद झाली.
सर्वांनी टाळ्या वाजवताना साक्षी ताईंना आपली पत्नी म्हणून या ठिकाणी भावी स्वीकार करत आहेत. मी साक्षी ताईंना पण विनंती करतो की आपले भावी पती आयुष्यमान कौस्तुभ यांचं स्वागत या ठिकाणी आपल्या लातूर नगरीमध्ये करायचं आहे. आपण बी जशा पोझिशन मध्ये दिले तसंच तुम्ही पण द्यावं आणि त्यांचा
तसंच. हा, राईट राईट राईट.
तिनं कसं बसणार
सन्मान करावा.
वा वा वा. अरे छान आहे, साडीमध्ये छान दिसतंय.
सर्वांनी टाळ्या वाजवा आणि त्यांचं स्वागत करूया आपण.
हा
कांबळे परिवारामध्ये सून म्हणून या
हा, राईट.
भवतु सब मंगल रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोती भवन्तु ते. नत्थि मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्ज.
कार्यक्रम झाला आता. आता जेवणासाठी जायचे आम्हाला. जाता आता जेवणासाठी. जेवायला बसला आता. कार्यक्रम झाला, आता आम्ही चाललोय. काढलेला गाडी घ्या पुढे. त्यांनी गाडी वळवू लागलेत. असं हॉल. खूप छान कार्यक्रम झाला. आता निघालो आम्ही.